अपक्ष उमेदवार गरुड झेपचे संस्थापक डॉक्टर प्राध्यापक सोनावणे यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला असून ते आणि त्यांचे सहकारी गंभीर जखमी झाले असून या ठिकाणी दंगा पथक आणि पोलीस फोर्स तैनात करण्यात आली होती. यावेळी निलेश सोनावणे यांनी आवाहन केलं की जनता आपल्या पाठीशी आहे, सर्वांनी शांतता राखा. छत्रपती संभाजीनगर गंगापूर येथील अपक्ष उभे असलेले सुरेश सोनावणे यांच्या गाडीवर वाळूजवळील धामोरी शिवारामध्ये प्रचार करून घरी परतत असताना अज्ञाताकडनं कापसाच्या पिकांमधनं हल्ला करण्यात आला. यावेळी सुरेश सोनावणे आणि त्यांचे सहकारी गंभीर जखमी झाले. हा हल्ला नेमका कोणी आणि का केला याचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेची माहिती घेण्यासाठी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, राजेंद्र शहाणे यांनी पाहणी करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आश्वासन दिलं. सध्या प्रकृती स्थिर असून लिंबे जळगाव जवळील CSMS या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
गंगापूरचे अपक्ष उमेदवार आहे, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे, त्या संदर्भात तुम्ही.
मी आत्ताच सुरेश सोनवणे, श्री सुरेश सोनवणे जे गंगापूर विधानसभा चे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आत्ता मी विचारपूस केली. त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते मेहंदीपूर फाटाजवळून जात असताना अज्ञात तीन इसमांनी त्यांना गाडीला हात दाखवून थांबवले. ते गाडीच्या खाली उतरले असता कापसाच्या पिकामधून अचानक दगडफेक झाली. त्यात त्यांना थोडं खरचटलेलं आहे. ते आता बिलकुल त्यांची तब्येत चांगली आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. अशी ती घटना आहे. त्याच्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पोलीस पुढील कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करतील.
Okay sir.
प्रतिनिधी Ramesh Netke, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar, NTV news Marathi.